शैक्षणिक क्रांतीचे आबासाहेब काकडे जनक. शेवगाव. शेवगाव पाथर्डी भागातील सामान्य जनतेसाठी वसतिगृहे व शाळा सुरू करून गोरगरिबांचा उद्धार करणारे आबासाहेब काकडे हे शैक्षणिक क्षेत्रात सातत्याने क्रांतीचे जनक आहेत. जीवनात यश मिळवणं सोपं आहे, त्यामध्ये सातत्य ठेवणं जिकरीचे आहे. त्यांच्या कार्याचा वारसा ॲडव्होकेट विद्याधरजी काकडे व माजी जिल्हा परिषद सदस्या हर्षदाताई काकडे यांनी पुढे सुरू ठेवला आहे, असे प्रतिपादन सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन म्हस्के यांनी केले. येथील चापडगाव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कर्मयोगी आबासाहेब काकडे यांची 105वी जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी माजी सरपंच पंडितराव नेमाणे होते. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये म्हस्के बोलत होते. यावेळी प्राचार्य अरुण वावरे, राजेंद्र भुसे, पर्यवेक्षक लक्ष्मण गाडे, अशोक ढाकणे, अशोक पातकळ, आनंद भवर, अंबादास भवर, नारायण जगताप आदी उपस्थित होते. यावेळी गीतांजली बडे, जयश्री भवर, भक्ती डोंगरे, ज्ञानेश्वरी मडके, प्रतीक्षा पावसे, आरती कणसे, साक्षी शिंदे, महारुद्र जगताप, श्रद्धा नेमाने, आदित्य काकडे, आनंद भवर, ज्ञानेश्वर तेलोरे, गोरेश काकडे यासह 10वी आणि 12वी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. प्राचार्य अरुण वावरे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. प्राचार्य अरुण वावरे यांनी प्रास्ताविक तर ज्ञानेश्वर कवळे यांनी सूत्रसंचालन केले. अनिल जगताप यांनी आभार मानले. चापडगाव येथील चापडगाव माध्यमिक विद्यालयामध्ये कर्मयोगी आबासाहेब काकडे यांची 105वी जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन म्हस्के, प्राचार्य अरुण वावरे, राजेंद्र भुसे आदी.